नमस्कार मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि याच्या आधारावर राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यामधील सर्व जिल्ह्यांमध्ये खरीपचा pik vima 2025 हा मंजूर करण्यात आला होता. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नेमके कोणकोणते जिल्हे आहेत याची संपूर्ण अशी माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, खरीपचा जो काही pik vima आहे तर तो काही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्याचा संपूर्ण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणकोणते महसूल मंडळ आहेत ही संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता अहिल्यानगर जिल्ह्यामधील एकूण 14 तालुके आणि 127 महसूल मंडळ आहेत ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. याच्यामध्ये आता अहिल्यानगर तालुका याच्यामध्ये एकूण 12 महसूल मंडळ पात्र आहेत. म्हणजे या महसूल मंडळामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 17,000 एवढे पैसे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर अकोला तालुका, अकोला तालुक्यामधील एकूण 12 महसूल मंडळ आहेत. तसेच जामखेड तालुका, जामखेड तालुक्यामधील 7 महसूल मंडळ आहेत. तसेच कर्जत तालुका येथील 10 महसूल मंडळे पात्र आहेत. त्याच्यानंतर कोपरगाव तालुका येथील 6 महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत. त्याच्यानंतर नेवासा तालुका येथील 10 महसूल मंडळे, तसेच पारनेर तालुका येथील 11 महसूल मंडळे, तसेच पाथर्डी तालुका येथील 9 महसूल मंडळे, त्याच्यानंतर राहाटा तालुका येथील 6 महसूल मंडळे, त्याच्यानंतर राहुरी तालुका येथील 8 महसूल मंडळे, संगमनेर तालुका येथील 12 महसूल मंडळे, शेगाव तालुका येथील 8 महसूल मंडळे आणि श्रीगोंदा तालुका येथील 11 महसूल मंडळे आणि श्रीरामपूर येथील एकूण 5 महसूल मंडळे पात्र आहेत. म्हणजे ह्या तालुक्यामधील जे काही महसूल मंडळे आहेत या सर्व महसूल मंडळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 17,000 रुपये एवढे वाटपासाठी सुरुवात झाली आहे. आता याच्यामध्ये या जिल्ह्यामधील कोणकोणते महसूल मंडळ आहेत याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. याच्यामध्ये आता अहिल्यानगर तालुक्यामधील अकोला तालुका बघूयात. अकोला तालुक्यामधील अकोले महसूल मंडळ, ब्राह्मणवाडी महसूल मंडळ, तसेच खिरविरे महसूल मंडळ, कोतुल महसूल मंडळ, लिंडगेव महसूल मंडळ, राजूर महसूल मंडळ, रुंभोडी महसूल मंडळ, श्रीकावाडी महसूल मंडळ, संगमनेर महसूल मंडळ, सेनवाडी महसूल मंडळ, विरगाव महसूल मंडळ आणि वाकी महसूल मंडळ. म्हणजे या सर्व महसूल मंडळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 17,500 एवढे पैसे ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानासाठी वाटप सुरू झालेले आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामधील अहिल्यानगर तालुका. आता या तालुक्यामधील भिंगर महसूल मंडळ, चास महसूल मंडळ, चिंचोली पाटील महसूल मंडळ, जेऊर महसूल मंडळ, कापूरवाडी महसूल मंडळ, तसेच केडगाव महसूल मंडळ, नागापूर महसूल मंडळ, नालेगाव महसूल मंडळ, नेप्टी महसूल मंडळ, तसेच रुचितिटी महसूल मंडळ, शेवडी महसूल मंडळ आणि वाळकी महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 17,000 रुपये हे पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे जामखेड तालुका. जामखेड तालुक्यामधील आरणगाव महसूल मंडळ, जामखेड महसूल मंडळ, खर्डा महसूल मंडळ, नानंद महसूल मंडळ, नायगाव महसूल मंडळ, पटोदा महसूल मंडळ आणि साकट महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 17,500 एवढे पैसे पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर कर्जत तालुका. कर्जत तालुक्यामधील भांबोरा महसूल मंडळ, कर्जत महसूल मंडळ, खेड महसूल मंडळ, खोंबाळी महसूल मंडळ, कोरेगाव महसूल मंडळ, पुलंदर महसूल मंडळ, माही महसूल मंडळ, मिरजगाव महसूल मंडळ, रासीन महसूल मंडळ आणि वलवद महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील सर्व शेतकरी याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 17,500 हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे. पुढचा तालुका म्हणजे कोपरगाव तालुका. कोपरगाव तालुक्यामधील दहेगाव बोलका महसूल मंडळ, कोकामठण महसूल मंडळ, कोपरगाव महसूल मंडळ, पोहेगाव महसूल मंडळ, रावंडे महसूल मंडळ आणि सुरेगाव महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पीक विम्याचे पैसे जमा होण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर नेवासा तालुका. नेवासा तालुक्यामधील भाम शिवरे महसूल मंडळ, छंडा महसूल मंडळ, दडेगाव महसूल मंडळ, घोडेगाव महसूल मंडळ, कुकना महसूल मंडळ, नेवासा बुद्रुक महसूल मंडळ, नेवासा खुर्द महसूल मंडळ, परवाना संगम महसूल मंडळ, सलबानपूर महसूल मंडळ, तसेच सोनाई महसूल मंडळ आणि वलवद बहिरबुवा महसूल मंडळ ह्या सर्व महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे काय पीक विम्याचे पैसे हे जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर पारनेर तालुका. पारनेर तालुक्यामध्ये आलकुटी महसूल मंडळ, भलवानी महसूल मंडळ, जवळा महसूल मंडळ, कनेर पातूर महसूल मंडळ, निघोज महसूल मंडळ, पलसाई महसूल मंडळ, पलवे महसूल मंडळ, पारनेर महसूल मंडळ, सुपा महसूल मंडळ, टाकळी ढोकेश्वर महसूल मंडळ, वडद जाहीर महसूल मंडळ तसेच वडदगाव महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीप पीक विम्याचं अनुदान सुरू झालेले आहे. त्याच्यानंतर पाथर्डी तालुका. पाथर्डी तालुक्यामधील अकोला महसूल मंडळ, करंजी महसूल मंडळ, खरवंडी कसाळ महसूल मंडळ, कोरडगाव महसूल मंडळ, माणिकखुंदी महसूल मंडळ, मिरी महसूल मंडळ, पाथर्डी महसूल मंडळ, टाकळी मनूर महसूल मंडळ आणि तिसगाव महसूल मंडळ ह्या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ह्या पीक विम्याचं वितरण चालू झालेले आहे. त्याच्यानंतर राहाटा तालुका, राहाटा तालुक्यामध्ये आष्टेगाव महसूल मंडळ, बाभळेश्वर महसूल मंडळ, लोणी महसूल मंडळ, पुतनबा महसूल मंडळ, राहाटा महसूल मंडळ आणि शिर्डी महसूल मंडळ ह्या सर्व महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण चालू झालेलं आहे. त्याच्यानंतर राहुरी तालुका, आता राहुरी तालुक्यामधील बारगाव नांदूर महसूल मंडळ, ब्राह्मणी महसूल मंडळ, देवली परवारा महसूल मंडळ, राहुरी बुद्रुक महसूल मंडळ, सालतर महसूल मंडळ, थरबाबाद महसूल मंडळ, त्याच्यानंतर टाकलिंबया महसूल मंडळ आणि वांबोरी महसूल मंडळ ह्या सर्व महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण चालू झालेले आहे. त्याच्यानंतर पुढचा तालुका म्हणजे संगमनेर तालुका. संगमनेर तालुक्यामधील डोलसेने महसूल मंडळ, घारेगाव महसूल मंडळ, तसेच घुलेवाडी महसूल मंडळ, नांदूर कंदरबल महसूल मंडळ, निमगाव महसूल मंडळ, पिंपराणे महसूल मंडळ, साकूर महसूल मंडळ, संगमनेर बुद्रुक महसूल मंडळ, संगमनेर खुर्द महसूल मंडळ, त्याच्यानंतर सिंबालापूर महसूल मंडळ, समनापूर महसूल मंडळ आणि तेलगाव महसूल मंडळ ह्या सर्व महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण चालू झालेलं आहे. त्याच्यानंतर शेगाव तालुका, शेगाव तालुक्यामधील भातुकडगाव महसूल मंडळ, तसेच बोधेगाव महसूल मंडळ, चापडेगाव महसूल मंडळ, तसेच दहीगाव ने महसूल मंडळ, ढोरेजलगाव महसूल मंडळ, त्याच्यानंतर इरजनगाव महसूल मंडळ, मुनगी महसूल मंडळ आणि शेगाव महसूल मंडळ ह्या सर्व महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण चालू झालेले आहे. त्याच्यानंतर श्रीगोंदा महसूल मंडळ तालुका, आता या तालुक्यामधील आंधलगाव महसूल मंडळ, बेलेवंडी महसूल मंडळ, बंगाव महसूल मंडळ, तसेच चिंबाळा महसूल मंडळ, देवदैठण महसूल मंडळ, काष्टी महसूल मंडळ, कोलगाव महसूल मंडळ, लोणी व्यंकट महसूल मंडळ, तसेच मांडणगाव महसूल मंडळ, पेडगाव महसूल मंडळ आणि श्रीगोंदा महसूल मंडळ ह्या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपचा pik vima जमा होण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर श्रीरामपूर तालुका, श्रीरामपूर तालुक्यामधील बेलापूर महसूल मंडळ, तसेच कारेगाव महसूल मंडळ, श्रीरामपूर महसूल मंडळ, टाकळी भान महसूल मंडळ आणि उदगीरगाव महसूल मंडळ या सर्व महसूल मंडळामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपचा pik vima आजपासून जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जी की अहिल्यानगरमधील एकूण 14 तालुके आणि 127 महसूल मंडळे जे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. आता येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामधील संपूर्ण तालुक्यांचा अपडेट जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असला व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह. नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.